हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये. तर सरासरी पावसाचं प्रमाण हे लक्षात घेऊन आता राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने सुद्धा दुष्काळ घोषित हा जाहीर केलेला आहे. तर तो कोणत्या जिल्ह्यांमध्ये जाहीर केलेला आहे किंवा त्या बाबतीत कोणत्या सवलती ह्या शेतकऱ्यांना दिल्या जाणार आहे आणि ही मदत किती हेक्टरी दिली जाणार आहे. तर यापूर्वी 2 हेक्टरपर्यंत जी मदत होती ती आता राज्य सरकारच्या माध्यमातून 3 हेक्टरपर्यंत दिली जाणार आहे. तर ती कोणत्या पिकासाठी दिली जाणार आहे आणि त्याचबरोबर अतिवृष्टी जी होती मग 2023मध्ये जी अतिवृष्टी झाली तर त्या अतिवृष्टीमध्ये सुद्धा बहुतेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. म्हणजे सोयाबीन असेल किंवा आपले फळबाग असेल, अशा नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनासुद्धा आता ही नुकसान भरपाई लवकर त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा केली जाणार आहे तर त्याची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023 दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे आणि याचाच आढावा लक्षात घेऊन आता राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणं हे अपेक्षित होतं, म्हणजेच नुकसान भरपाई हे मिळणं अपेक्षित होतं. त्याचबरोबर दुष्काळी भागांसाठी असलेल्या सवलती किंवा मदत मिळणं हे सुद्धा अपेक्षित आहे. आणि हाच प्रश्न आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती पडलेला आहे की खरंच दुष्काळी अनुदान हे आपल्याला मिळणार का? तर शेतकरी मित्रांनो, या संदर्भात चालू असलेले जे काही चर्चा आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा सत्ताधारी आमदार आणि त्याचबरोबर विरोधी पक्षाचे आमदार यांच्या माध्यमातून हे जे दुष्काळी अनुदान आहे हे जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर या संदर्भात प्रश्न देखील पडलेला आहे की दुष्काळी ज्या सवलती आहेत त्या 100% मिळणार का शेतकऱ्यांना? तर राज्यात दुष्काळग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळेल का, अशा संदर्भात प्रश्न जे आहे ते सर्व प्रश्न यामध्ये सोडवले आहेत. तर त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा अंतर्गत जो अग्रिम पीक विमा वाटप केलेला नाही तो आता मिळेल का, अशी देखील चर्चा चालू आहे. तर यामध्ये सुद्धा धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून काही उत्तरं देण्यात आलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, यातीलच पहिला प्रश्न जो होता तो म्हणजे राज्यातील पावसाचा दीर्घखंडामुळे 2000हून जास्त गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा केला जात असल्याचे दिसून आलेले आहे. त्याचबरोबर या बऱ्याच भागांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थितीसुद्धा आहे आणि त्याचमुळे दुष्काळ देखील जाहीर करण्यात आलेला आहे. आणि अशा शेतकऱ्यांना पीक विमा <clears throat> किंवा दुष्काळी अनुदान हे मिळणार का, अशा प्रश्न व मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या माध्यमातून देखील या प्रश्नाची उत्तरे देण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर राज्यात 24 तालुक्यांमध्ये गंभीर आणि 16 तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ हा जाहीर करण्यात आलेला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती ज्या महसूल मंडळामध्ये 75%पेक्षा कमी आणि 750 मिमीपेक्षा जास्त पाऊस कमी पर्जन्यमान झालेला आहे अशा 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे आणि त्यामुळे अशा या 40 तालुक्यातील मंडळांमध्ये दुष्काळ 1021 महसूल मंडळात जमीन महसुलामध्ये सूट, पीक कर्जात माफ, तर त्यानंतर वसुलीला स्थगिती आणि वीज बिलामध्ये 33.5% इतकी सूट ही शालेय विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात सूट, रोजगार हमी काही प्रमाणात स्थिरता, पिण्याच्या पाण्याची टँकरची सुविधा, टंचाई जाहीर झालेल्या गावात शेतकऱ्यांना पंपाची वीज जोडणीत खंड न करणे अशा प्रकारच्या सवलती देखील आता या ज्या जिल्ह्यांमध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे त्या जिल्ह्यांमध्ये ह्या सवलती देण्यात येणार आहे. त्याचबरोबर पीक विम्याची माहितीबाबत बऱ्याच साऱ्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून हा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. त्याचे जवळपास 24 जिल्ह्यांमध्ये ही अधिसूचना देखील काढण्यात आलेली आहे, परंतु शेतकऱ्यांना अद्याप देखील पीक विमाचं वाटप झालेलं नाही किंवा दुष्काळी अनुदानाचं सुद्धा वाटप झालेलं नाही. तर अशा सुद्धा अटी आणि शर्थी या लावण्यात आलेल्या आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे किंवा नाही याच्या उत्तराबाबत कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर ज्यात राज्यामध्ये 24 जिल्ह्यांमध्ये अधिसूचना निर्गमित झालेली असून 1269 महसूल मंडळांमध्ये पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे आणि यासाठी 24 एप्रिलपर्यंत 24 एप्रिल 2024पर्यंत एकूण पात्र शेतकऱ्यांची संख्या 45,67,000 एवढी शेतकऱ्यांची निश्चित झालेली आहे आणि त्यानंतर दिलेल्या माहितीनुसार ही संख्या 49 लाख इतकी होणार आहे. तर आता कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून 24 एप्रिलपर्यंत ही संख्या 45,67,000 एवढी करण्यात आलेली आहे. पीक विमा कंपन्यांनी जी नुकसान भरपाई आहे ती 2026 कोटी 17 लाख इतकी असून त्यापैकी 23,02,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पोटी 1036 कोटी 80 हजार 1,36 कोटी 80 हजार रुपयाचं वाटप देखील करण्यात आलेलं असून उर्वरित नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना च्या वाटपासाठी सुरुवात झालेली असून यात पीक विमा कंपनीकडून 16 जिल्ह्यांची अधिसूचना देखील या भागांमध्ये काढण्यात आलेली होती. तर ती आयुक्तांकडे अपील करण्यात आलेली होती. त्यामध्ये 900 कोटी पीक विमाचे वाटप हे बाकी असल्याचे कृषी मंत्र्याच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे, म्हणजे धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देखील सांगण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक वेळी दिली जाणारी उत्तरे ही कुठंतरी साम्य दिसून येत नाहीत.
कारण यापूर्वी दिलेल्या उत्तरात 400 कोटीपेक्षा जास्त वाटप सांगण्यात आली होती आणि आता 900 कोटी सांगण्यात येत आहे. यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांची दिशाभूल करण्यात येत आहे असे देखील दिसून येत आहे. परंतु पीक विम्याचं वितरण अद्याप देखील निम्म्यापेक्षा जास्त बाकी आहे हे मात्र या उत्तरातून स्पष्ट झालेलं आहे. आणि याचप्रमाणे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना जी अपेक्षा लागलेली होती की या भागांमध्ये दुष्काळ जाहीर झाला आणि किंवा त्यांचं अनुदान मिळणार आहे का, त्यांना सध्या तरी कुठलंच अनुदान मिळणार नाही अशी शक्यतासुद्धा दर्शवण्यात आलेली आहे. परंतु या अगोदर ही शक्यता दर्शवण्यात आलेली होती, परंतु या आता सध्या जे चालू आहे तर यामध्ये कुठंतरी शेतकऱ्यांना पीक विमा आणि नुकसान भरपाई ही थोड्या का होईना प्रमाणामध्ये वाटप केली जाणार आहे. तर त्या संदर्भामध्ये आजचा हा आपला व्हिडिओ होता. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.